कागल तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या दोनशे सहासष्ट गणेश मूर्ती शनिवारी विसर्जित करण्यात आल्या. विसर्जन मिरवणुकीत ढोलताशांचा गजर, हलगीचा कडकडाट, लेझिमच्या तालात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. कागल नगर परिषदेनं दूधगंगा नदी घाट, डावा कालवा आणि कारखाना खण परिसरात तर मुरगुड नगर परिषदेनं कुर्णी बंधाऱ्या शेजारी वेदगंगा नदीपात्रात श्रींच्या मूर्तींच्या विसर्जनाची व्यवस्था केली होती. शनिवारी सकाळपासून गणेश मंडळांनी श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी बाहेर काढल्या. ढोलताशांचा गजर, लेझिम पथक आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात श्रींच्या मूर्ती विसर्जन स्थळी नेण्यात आल्या. कागल नगर परिषदेनं दूधगंगा नदीवरील जुन्या पुलावर मोठ्या श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यासाठी क्रेनची व्यवस्था केली होती. तसंच पाच फुटापेक्षा कमी उंचीच्या मूर्ती कारखाना खण, डावा कालव्यासह दूधगंगा नदीपात्रात विसर्जित करण्यात आल्या. मोठ्या मूर्ती क्रेनच्या साहाय्यानं नदीपात्रात विसर्जित करण्यात आल्या. श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी मंडळांच्या रांगा लागल्या होत्या. रात्री दहा वाजेपर्यंत तालुक्यात दोनशे छत्तीस मंडळांनी श्रींच्या मूर्ती विसर्जित केल्या. तर मुरगुड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीस मंडळांनी मूर्तींचं विसर्जन करून बाप्पाला निरोप दिला. तालुक्यातील अन्य गावातील तरुण मंडळांनी नदीपात्रासह विविध ठिकाणी श्रींच्या मूर्तींचं विसर्जन केलं. पोलीस प्रशासन, स्वयंसेवक आणि पालिकेच्या माध्यमातून वाहतूक व्यवस्था आणि सुरक्षेची उपाययोजना करण्यात आली होती.